स्व.लोकनेते शिवाजीराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य महाशिबिराचे आयोजन. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली, प्राथमिक आरोग्य केंद्र सागाव आणि महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेच्या सहकार्याने मोफत ॲनिमिया व कुपोषण निर्मूलन आणि रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, सांधेदुखी व सर्वरोग तपासणी, प्रबोधन, प्रतिबंध व उपचार आणि मोफत तसेच योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया या सर्व गोष्टींची सुविधा महाशिबिराअंतर्गत पुरवण्यात येणार आहे. शिबिराची वैशिष्ट्ये: प्रत्येकाची मोफत रक्तलघवी व रक्तदाब तपासणी आणि जरुरीप्रमाणे मोफत रक्तसाखर आणि ई सी जी तपासणी केली जाईल. सर्व ॲनिमिया रुग्णांना पन्नास दिवसांच्या टॉनिकच्या गोळ्या व जंतांवरची गोळी मोफत. आयुष्यमान भारत योजनेबाबत प्रचार व प्रसिद्धी. स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक, घसा, दंतरोग, हृदयरोग, त्वचारोग, मधुमेह, अस्थिरोग, आयुर्वेदशास्त्र, प्रजनन संस्थेचे आजार इत्यादी रोगांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व मार्गदर्शन व औषधोपचार. प्रधानमंत्री मातृवंदना योजना व सुरक्षित मातृत्व अभियान नोंदणी व मार्गदर्शन. शिबिरातील रुग्णांना प्राथमिक उपचार मोफत, तपासणीनंतर लागणाऱ्या शस्त्रक्रियेची आवश्यकतेनुसार मोफत संदर्भ सेवा, डोळ्यांच्या नंबरची तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हिवताप, कुष्ठरोग, क्षयरोग, अंधत्व, एच आय व्ही इत्यादी तपासणी व उपचार. जननी सुरक्षा योजना, जननी शिशु सुरक्षा योजना, आरोग्य सल्ला व मार्गदर्शन, आभा कार्ड व golden card, Ayushman Bharat card camp, पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया, पाळणा लांबवण्याची साधने, गरोदर माता व लहान बालकांचं लसीकरण इत्यादी सुविधा. सर्व प्रकारच्या संदर्भ सेवा, उपचार, शस्त्रक्रिया आणि महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत नऊशे एकाहत्तर विकारांवरील औषधं व शस्त्रक्रियांसंबंधित प्राथमिक आरोग्य केंद्र सागाव येथे संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. स्थळ: प्राथमिक आरोग्य केंद्र, मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. वेळ: शनिवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत.